गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि रविवारी ज्ञानीची बालबैठक असते. तर आम्ही बैठकीवरून जाऊन आलेलो आहोत. सकाळी 1 तास असते. तर तेच. तर मग आता ज्ञानेशला भूक लागलेली आहे, तर मी ज्ञानेशसाठी आता पटापट नाश्ता करते. तर मी आज सिम्पल अशा पद्धतीने फ्रेंच फ्राईज करणार आहे. आणि मी ना काल चाट केला होता, म्हणजे ते दही चाट केला होता. तर त्याच्याने काय झालं माहिती आहे का, माझ्याकडे ना दही आणि गोड चटणी उरलेली आहे. आता ते गोड चटणी आणि दह्याचं करायचं काय? आता ते गोड दही आहे ते आपण असंही खाऊ शकतो, पण मग आता चटणी आहे, मग विचार केला की हां त्या चटणीबरोबर किंवा त्या दह्याबरोबर आपण फ्रेंच फ्राईज खाऊ शकतो. तर मी अगदी झटपट अशा पद्धतीने फ्रेंच फ्राईज करणार आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ना मी खूप दिवस विचार करत होते. मी तुम्हाला मध्यंतरी एक व्हिडिओसुद्धा पोस्ट केला होता आणि त्याच्यामध्ये मी सांगितलंसुद्धा होतं की ॲक्च्युली मला मदत करा की इंटरनेटचं वगैरे काय करू वगैरे. तर मी ज्यांच्या ज्या टीचर आहेत ना त्यांच्याशी बोलून, त्यांच्याकडे पण वायफाय आहे ना, तर त्यांनी मला त्या ऑफिसचा म्हणजे ॲड्रेस सांगितला आणि मग ते जे ऑफिस आहे ते इथे कल्याणला जिथे गोजरेत हिल आहे ना, गोजरेत हिल, तर तिथून मी तिथे ते ऑफिस आहे, तर तिथे जाऊन मी तिथे त्या ऑफिसला व्हिजिट दिली आणि मग तिथे त्यांच्याशी मी बोलले वगैरे वायफायचं वगैरे. तर मग ते आता येतील 10-10:30पर्यंत येतील आणि मला इथे आता ते वायफाय बसवून देणार आहेत. आणि कसं असतं माहिती आहे का, ते स्पीडवरती असतं. तर मी 100 स्पीडचा घेतलेला आहे, 100 स्पीडचा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये TV आणि 2 मोबाईल आरामात चालू शकतात. आणि वर्षाचा असतो किंवा 6 महिन्याचा असतो, तर मी 6 महिन्याचा घेतलेला आहे आणि 6-6 महिन्यांनी आपल्याला रिफिल करायचा आहे. तर मी तुम्हाला सांगेल की 6 महिन्याचे 2,500, 6 महिन्याचे 2,500 आहेत. आणि मग ते आता ते फिटिंग वगैरे करतील त्याचे 500 रुपये असे घरून असे आणि GST 100 रुपये, असं घर 3100 रुपये आता स्टार्टिंगचे सगळे ते पेड करायचे. त्यानंतर मग 6-6 महिन्यानंतर आपल्याला रिफिल करावी लागते, 2,500 2,500 असं आहे. आणि ते खूप गरजेचं आहे कारण माझं. आणि मी तुम्हाला एक सांगेल की ना मी रविवार आहे म्हणजे आज, पण मी आता हा व्हिडिओ तुम्ही उद्या पोस्ट करेल. तर मी तुम्हाला सांगेल की मी काल व्हिडिओ का पोस्ट नाही केला, कारण माझं नेटच संपलं, त्याच्यामुळे मला व्हिडिओ पोस्ट करता नाही आला, त्याच्यामुळे थोडं व्हिडिओ लेट होणार आहे. आणि मी तुम्हाला ते सांगेल की रोज मी रात्री एडिटिंग करायची वगैरे आणि व्हिडिओ अपलोड करायची, पूर्ण दिवस जायचा. पण आता तसं काय होणार नाही. माझे व्हिडिओ सकाळी तुम्हाला 8 किंवा 9 किंवा 10 किंवा 11 याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. आणि मला खूप खूप सपोर्ट करा, कारण मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर आता पटापट आपण किचनमध्ये जाऊया आणि आता मी पटापट नाणीसाठी नाश्ता तयार करते.
मी होमवर्क करतोय.
हां. <laughs> आणि आता ना त्यांचे पेपर चालू झाले, म्हणजे 25 तारखेपासून पेपर सुरू होणार आहेत. तर तेच त्याचा आता तो आता एक एक करून क्वेश्चन पेपरचा सेट सोडवतो. ज्ञानेशचं कसं माहिती आहे का, त्याचा आहे ना बाकी इंग्लिश आणि EVS त्याला जोडीला बसून सोडून घ्यावं लागतं. बाकी मॅथमॅटिक्सचं काही टेन्शन नाही, आम्ही आमचं व्यवस्थित सोडवतो, हो ना.
हा.
<laughs> त्याचं काही मॅथमॅटिक्सचं काही टेन्शन नाही, तो त्याला फक्त एकदा सांगितलं ना का तो त्याचा तो बरोबर सोडवतो. तर चला आता किचनमध्ये जाऊया आणि पटापट नाश्त्याला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे बघू शकता ज्ञानेश आणि सोनपरी या दोघांची मस्ती काय चालू आहे. या दोघांची अशीच मस्ती चालू आहे. ज्ञानेश मग हे दाखव, मस्ती मस्ती करण्याच्या नात्यामध्ये बघा आम्ही काय केलं. दाखव ज्ञानेश, हे बघा मस्ती करण्याच्या नात्यामध्ये आम्ही पेन्सिल तोडून टाकली, एका पेन्सिलचे 2 तुकडे करून टाकले. काय कुठे गेले ते सुंदरू? ऐ इकडे बघ, इकडे बघ सुंदरे, सोनपरी, ए सोनपरी, तुमची मस्ती खूप छान चालते ग. हां आता दादाची परीक्षा आले ना छोना, हां दादाची परीक्षा आले ना बाळा, मग दादाला सांगायचे दादा तुझा तो अभ्यास कर, हो की नाही? हां तुझा तू अभ्यास कर, तुझी एक्झाम झाली की मग आपण खेळूया, हो की नाही?
अरे यार मम्मी, दादाच मला नुसता त्रास देतो. जिथे मी असेल ना बसली तिथे येतो आणि सरळ मला उचलून घेतो हा दादा. मग तो काय करायचं दादाला? हा तू सरळ दादाच्या पाठीमागे लाग आणि छान मस्त काठीच घे आणि माझ्या हातात पण काठी दे. मी पण त्याला छान मस्त त्याला दमच देईल आता. मग म्हणजे कसं ना, तू पण त्याला ओरड, मी पण ओरडेल त्याला. मग आपण दोघी पण त्याला ओरडू, मग तो छान छान अभ्यास करेल, हो की नाही मम्मी? मग मलाही असंच वाटतं आणि खूप खूप अभ्यास करावा. मग नाहीतर काय. दादुल्या, अय दादुल्या, आता तू अभ्यास करायचा बरं का तुझा. आता माझ्या आधी लागायचं नाही. पेपर झाले की मग आपण खेळूया. ओके चालेल दादा? काय रे दादा, चालेल का? ओके. हो दादा, तुला मी डिस्टर्ब नाही करत लय दादा, तूच बोलतो माझ्या छोना दादा. तूही अभ्यास कर, आता मीही आराम करते दादा. ओके.
आता एक काम कर, ही जी पेन्सिल ना हिला टोक कर, हिला टोक होईल.
हा. हा बघ गेलं.
ही पेन्सिल कशी का तुटली माहिती आहे का? ज्ञानेश ना लिहित होता आणि लिहिता लिहिता ना इथे सोनपरी अशी आली आणि त्यांनी सोनपरीला वरती घेतलं आणि पेन्सिल कुठे ठेवली माहिती आहे का? दाखव ज्ञानेश, इथे खाली पेन्सिल ठेवली आणि त्याच्यावरती असा बसला आणि त्या पेन्सिलचे दोन तुकडे झाले, हो की नाही?
आई, ही कोण आहे? आता ही कुठे ठेवू?
ती पण वापर आणि ती पण वापर, दोन्ही वापरायच्या. जोपर्यंत ती लहान होत आहे तोपर्यंत ती वापरायची. काय नानू, कळलं काय नानूबाय?
ठीक आहे. हा, किती मोठी होती.
समजलं का नानूबाय तुला?
हा.
<laughs> मी तुम्हाला सांगेल की मी ज्ञानेशला आहे ना, म्हणजे त्याचं नाव ज्ञानेश आहे, पण ज्ञानेशला कधी कधी प्रेमाने मी नानूबाय बोलते, हो ना?
हा.
हां, ही माझी नानूबाय आणि ही माझी सुंदरूबाय. काय ग सुंदरूबाय, हो ना? तू माझी सुंदरूबाय आहे ना? ही नानूबाय आणि ही सुंदरूबाय. काय ग सुंदरूबाय?
तर तुम्ही इथे बघू शकतात की काल रात्री मी पटॅटो प्लेट चाट केलं होतं, तर त्यासाठी एक बटाटा शिल्लक राहिला होता. तर मी या बटाट्याचे असे रेक्टँगल साईजने फ्रेंच फ्राईज करून घेतलेले आहेत, म्हणजे रेक्टँगल साईजने असं कट करून घेतलेलं आहे. तर आता याच्यावरती मी कॉर्नफ्लॉवर स्प्रिंकल केलेला आहे. थोडं कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा मैदा, अशा पद्धतीने व्यवस्थित हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. एवढं सांगेल की बटाट्याचे असे उभे काप करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मैदा, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर ॲड करायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने आपले तळण्यासाठी ते फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. तर कढईमध्ये तेल ॲड करून तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं हे फ्रेंच फ्राय छान मस्त असे तळून काढायचे आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की मोठ्या गॅसवरती की आधी 1-2 मिनटं मंद गॅसवरती तळा, नंतर गॅस मोठा करा आणि छान मस्त अगदी 5 मिनटं अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे फ्रेंच फ्राय छान मस्त आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर अगदी घरच्या घरी सिम्पल अशा पद्धतीने आणि अगदी झटपट अशा पद्धतीने आपण restaurant style फ्रेंच फ्राईज तयार करू शकतो. तर इथे मी थोडंसं मीठ आणि थोडंसं मसाला ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी बटाटा आणि साबुदाण्याच्या चकल्या तळलेल्या आहेत आणि इथे दही आहे. तर हे जे दही आहे तर हे दही मी एका वाटीमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगेल, हे जे फ्रेंच फ्राईज आहे ना, कधी तुम्ही गोड दह्याबरोबर कधी फ्रेंच फ्राईज खाल्लं आहे का? नसेल खाल्लं तर नक्की ट्राय करा यार, अमेझिंग लागतो, नक्की ट्राय करा. तर आता मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही आता पटापट नाश्ता करून घेतो, कारण खूप भूक लागलेली आहे. आणि कधी असंही कधी ट्राय केलं आहे का? ही जी चकली आहे ही सुद्धा दह्याबरोबर नक्की ट्राय करा, अमेझिंग लागते.
Good afternoon guys. Afternoon यासाठी तर आता 2:45 वाजलेले आहेत आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की मला आज वायफाय बसवायचा आहे. तर मी काल ऑफिसमध्ये भेटायला गेली होती वगैरे, विजिट देण्यासाठी गेली होती. तर आज त्यांनी मला वायफाय बसवून दिलेला आहे. हे बघा. तर माझ्याकडे ना माझ्याकडे हा आधी राउटर होता, हे बघा इथे, पण ना त्याला जी मशीन असते ना, ही मशीन नव्हती, तर मला ही मशीन नवीन घ्यावी लागलेली आहे.
लट्टू और बबली से थोड़ी देर के लिए दूर रह के मुझे पता लग गया है कि अपनों से बिछड़ने का दर्द क्या होता है।
ही जी मशीन आहे ना, नाही आवाज कर टीव्हीचा कमी. तर ही जी मशीन आहे ना, पूर्ण म्यूट कर बाळा.
इतना तो हम अपार सिद्धि के लिए कर ही सकते हैं। पर हम कैसे इस पर?
ही जी मशीन आहे तर ही मला इथे मी ही मशीन 1700 रुपयामध्ये मला ही मशीन भेटलेली आहे. मी विकत नाही घेतलेली, जिथून मी कनेक्शन घेते त्यानेच मला ही मशीन दिलेली आहे. त्यांनी माझ्याकडे म्हणजे माझ्यासमोर दोन ऑप्शन ठेवले होते, एक तर तुम्ही विकत आणा, नाहीतर मग आम्ही तुम्हाला देऊ असं. पण त्यांच्याकडे म्हणजे स्टॉकमध्ये होती म्हणून त्यांनी मला ही मशीन दिलेली आहे. आणि माझ्याकडे आधीच राउटर होता. तर या त्या मशीनचा बॉक्स आहे. तर मी तुम्हाला सांगेल की आता हे जे मी कनेक्शन घेतलेलं आहे तर मला टोटल पूर्ण खर्च 4,500पर्यंत बसलेला आहे. म्हणजे इंटरनेटचं कनेक्शन वगैरे म्हणजे 6 महिन्याचं पूर्ण पॅकेज आणि प्लस जे जे काही त्यांनी जी वायरिंग वगैरे केलेली आहे ती वायर पण त्यांचीच असते. आणि वायरिंग वगैरे करून फिटिंग वगैरे करून ते धरून 3100 आणि प्लस या मशीनचे 1700 रुपये असे धरून पूर्ण 4,500 होत आहेत. तर मला पूर्ण खर्च 4,500 असा खर्च आलेला आहे. आणि हे जे कनेक्शन घेण्यापूर्वी मी एवढा विचार केला ना, घेऊ की नको, घेऊ की नको, घेऊ की नको, पण मला व्हिडिओ अपलोड करायचे आहेत, मला एक बेस्ट यूट्यूबर बनायचं आहे, माझं जे स्वप्न आहे ते मला पूर्ण करायचं आहे. तर म्हणून ठरवलं की ना आता पाऊल टाकलाच आहे पुढे तर मग पुढेच जायचं असा विचार केला आणि म्हणून मी हे कनेक्शन घेतलेलं आहे. आणि या कनेक्शनवर हे जे कनेक्शन घेतलेलं आहे तर मला वायफायवरती TV तर डायरेक्ट कनेक्ट होणार आहे आणि प्लस 2 मोबाईल. आणि मी 100 स्पीडचा हा वायफाय घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला खरंच सांगते की ना, जसं मग खूप आणि माझा लिटरली आज रविवार आहे, आज संडे आहे, तर मी आज कुठलाही व्हिडिओ ना पोस्ट नाही केलेला. म्हणजे संडेच्या दिवशी मी कुठलाच व्हिडिओ पोस्ट नाही केला, कारण माझं नेटच पूर्ण संपलेलं आहे. तर मी एडिट काय करू आणि अपलोड काय करू आणि पोस्ट काय करू, आणि अपलोडिंगसाठी पोस्ट करण्यासाठी ॲटलिस्ट आपल्याकडे आपल्या मोबाईलमध्ये नेट तर हवा. माझा जो नेट होता तो सगळा संपलेला होता. नाईलाजाने मी आज म्हणजे खूप लवकरात लवकर हा मी वायफायपासून घेतलेला आहे आणि याच्यापुढे रेग्युलर माझे रोज सकाळी सकाळी 9 ते 11च्या दरम्यान माझे व्हिडिओ येत जातील. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. एका ठिकाणी मी थोडी हॅपी पण आहे आणि थोडी दुःखी पण आहे <laughs> कारण 4,500 रुपये खर्च झालेले आहेत. ते थोडं वाईट वाटतं, पण ठीक आहे, ओके. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे कनेक्शन असं आहे, इथे राहून इथून ही वायर घेतलेली आहे, प्लस इथून इथून आणि हे बघा हे, आणि अशी ही वायर गेलेली आहे. आणि ही जे आहे ते फायबर आहे. मे बी मला असं वाटतं की ते उन्हाळ्यामध्ये सॉरी पावसाळ्यामध्ये पाऊस वगैरे पडत असेल, त्याच्यामध्ये फायबरचं त्यांनी फायबर वायर हे केलेली आहे. कारण माझी जी आधीची वायर होती ती आधी सिम्पल होती. आणि ना इथे सीडी वगैरे होते ना, तर थोडं म्हणजे ते सगळं ते वायरिंग वगैरे करणार होते, म्हणून इथे जी सीडी वगैरे होती ना ते मी ह्या साईडला ठेवलेली आहे. आता पुन्हा सगळं जागच्या जागी ठेवेल. आणि ज्ञानेशला खूप भूक लागले.
टोपण कुठे बघा.
कुठे आहे सोनपरी? 2 मिनटं ज्ञानेश. तर इथे बघा मी जेवायला काय केलेलं आहे. आज रविवार आहे, सिम्पल असं आहे. तर इथे मी छान मस्त अशी बटाट्याची भाजी केलेली आहे शेंगदाण्याचं कूट टाकून. त्याचबरोबर स्टीम राईस आहे. आणि इथे मी तिखट डाळ केलेली आहे. आणि ज्ञानेशसाठी ताट पण वाढलं आहे, डाळ भात, वाटीमध्ये थोडी डाळ आणि ते भाजी आणि पापड. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कुठे दाखव मला सोनपरी. तर मी तुम्हाला सांगेल की 2 दिवस झाले मी हा बेड ओपन केलेला आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे, कारण ज्ञानेश आता मोठा झाला, त्याची हाईट वाढले ना. आणि आता सोनपरीला ना एक मोठी स्पेस भेटलेली आहे. आता सोनपरीला कुठे स्पेस भेटले माहिती आहे हो ज्ञानेश साईडला. तर तुम्ही बघू शकतात हा बेडचा जो खालचा भाग आहे ना हा पुरा ओपन आहे. तुम्हाला त्या साईडचा डोअर दिसत असेल. आणि हे बघा सोनपरी. आणि ना सोनपरीची ही जागा फिक्स आहे, बेडच्या खाली येऊन बसायचं. ए छोनू, सोनपरी हे बघा इथे बसले. ए माझ्या छोनू. तर ही जी आहे तर आता हा सोनपरीचा बेडरूम आहे काय. तर बघा. आणि ना सोनपरीचं कसं माहिती आहे का, जेव्हा ज्ञानेश शाळेतून आला ना वगैरे, कारण त्याला माहिती पडतं हा आता पकडापकडी खेळणार आहे, तर ती सरळ सरळ इथं येऊन लपते माझ्या छोनू ना. नेहमी हा जेव्हा आहे ना ज्ञानेश घरात नसेल, म्हणजे जेव्हा ज्ञानेश शाळेत वगैरे जाईल ना, तेव्हा ते लिटरली पूर्ण हॉल, बेडरूम, किचन मस्त आरामात फिरत असते. पण जेव्हा ज्ञानेश घरी आला का आला सोनपरी, तर बरोबर इथे खाली जाऊन बसते.
सो या सगळ्या गोष्टी आहेत. चलो, भूक लगी है या नाही? तर मी आता ज्ञानेशला आधी चारते आणि मग आम्ही खाऊ आणि थोडा वेळ आराम करू. आणि मी खरंच खूप खुश पण आहे आणि थोडी दुःखी पण आहे, <laughs> कारण माझे थोडे पैसे खर्च झालेत. आणि खुश यासाठी आहे की फायनली वायफाय लागला आहे. आणि मी ना खरं म्हणजे ना मी ज्ञानीच्या टीचरांचे ना खूप आभार मानेल, कारण त्यांनीच मला ॲड्रेस दिला आणि त्यांनीच मला वायफायबद्दल माहिती सांगितली आणि त्यांनीच मला सांगितलं की तू 6 महिन्याचा हे घे, 6 महिन्याचा घे, ते तुला बरं पडेल. तर कारण त्यांचंसुद्धा जे वायफाय आहे 6 महिन्याचा आहे, 6-6 महिन्यांनी ते रिफिल करतात. तर त्यांनी मला खूप सारी माहिती पण दिली. सो मी त्याच्या टीचरांना म्हणजे ज्ञानीच्या टीचरांना खरंच thank you बोलेल असं आहे. आणि जेव्हाही ना माझ्या घरामध्ये काही इलेक्ट्रिशियनचं वगैरे काही काम वगैरे असेल ना, तर मी त्याच्या टीचरांना आधी फोन करते आणि मग ते मला नंबर देतात. म्हणजे काही असेल, म्हणजे TV असू दे किंवा काही असू दे. मध्यंतरी ना माझं हे जे इन्व्हर्टर आहे ना, तर ना इन्व्हर्टरमधून आवाज येत होता. तर मला ॲक्च्युली कळत नव्हतं की ॲक्च्युली मी म्हणजे आता इलेक्ट्रिशियन बोललं म्हणजे वेगवेगळे इलेक्ट्रिशियन असतात, करायचं काय, कारण इन्व्हर्टरचा वेगळा इलेक्ट्रिशियन असतो. तेव्हा मी त्याच्या टीचरांना सांगितलं की असं असं प्रॉब्लेम आहे. तेव्हा त्या टीचरांनी मला नंबर दिला होता आणि सांगितलं की तू ना यांना कॉन्टॅक्ट कर, ते घरी येऊन चेकिंग करतील वगैरे. तर thank you. आणि तू बोलशील ना टीचरांना thank you?
हा.
टीचरांना thank you. Teacher thank you, मम्मीने वायफाय बसवला.
हा.
Thank you बोल त्यांना. आणि मी पण त्याच्या टीचरांना म्हणजे काकूंना thank you so much बोलेल.
हा. हे बघा.
मध्ये लॉलीपॉप, आमचा लॉलीपॉप फेवरेट आहे ना, chocolate lollipop.
लॉलीपॉप. हा.
Good evening guys. तर आता संध्याकाळचे 8:30 वाजलेले आहेत. तर Dnyanesh इथे अभ्यासाला बसलेला आहे आणि आमची सोनपरी <laughs> तिथे तिथे बसते. आता सवय झाली ना, ते तिथे जाऊन बसते. तर तेच. तर ज्ञानेशचं आता जस्ट त्यांनी चोकोस खाल्लेला आहे. तर आम्ही ना दुपारी पण थोडा अभ्यास केला आणि मग आम्ही झोपलो होतो, तर त्याच्यामुळे आम्ही थोडं संध्याकाळी लेट उठलो. आणि नंतर मग मी आईला फोन केला होता, आईशी थोडी बोलली वगैरे. खूप दिवस झाला आईला फोन नव्हता केला म्हणून. तर इथे मी माझ्यासाठी छान मस्त असं ग्रीन टी करून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात. तर इथे मी ना सकाळी थोडं दही घेतलं होतं, म्हणजे 2 चमचे दही घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि छान मस्त तो ना लिक्विड सोपमध्ये पूर्ण असं ते फेटून फेटून घेतलं पाणी आणि त्याच्यामध्ये अगदी किंचित मी कुकिंग सोडा ॲड केला होता त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये मैदा ॲड करून मी छान मस्त हा जो मैदा आहे मस्त असं फेटून फेटून घेतला आणि मी झाकण लावून रूम टेम्परेचरमध्ये, म्हणजे जिथे जिथे या पिठाला गरमी भेटेल ना, सेम आपण इडलीचं पीठ कसं ठेवतो सेम सेम तसंच. तर मी ते या खाली हे जे खण आहे ते आतमध्ये ठेवलं होतं मी.
तर तुम्ही इथे बघू शकतात की ना हे पीठ आहे, छान मस्त हे पीठ आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी असं जाळीदार असे जाळी तुम्हाला दिसत असे, हलकी हलकी जाळी, कारण हे मैद्याचं पीठ आहे. तर हे पीठ बऱ्यापैकी असं आलेलं आहे. म्हणजे जसं हे आपलं जिलेबी करण्यासाठी आपल्याला जसं पीठ हवं आहे ना, ते पीठ इथं तयार झालेलं आहे. तर छान म्हणजे, आणि मला ना जिलेबी ट्राय करायची आहे की बाहेर जशी जशी स्वीटच्या दुकानात जशी जिलेबी बनते सेम तशी जिलेबी मला ट्राय करायची आहे. तर थोड्या उशिराने मी जिलेबी काढायला सुरुवात करेल. तर आता पटापट मी ही ग्रीन टी घेते.
तर आता 11:30 वाजलेले आहेत आणि तुम्ही इथं बघितलं असेल की मी छान मस्त अशी मुळात जिलेबी ट्राय केली होती. तर मुळात वेगळंच झालं. मला फक्त प्रयत्न करायचा होता की मला जिलेबी जमते की नाही. माझा एक छोटासा प्रयत्न होता. म्हणजे सक्सेसफुल होईल की नाही याची गॅरंटी नव्हती, पण एक छोटासा मला प्रयत्न करायचा होता. तर तुम्ही इथे बघू शकता फक्त 1, 1 आणि 2, फक्त 2 जिलेब्या झालेल्या आहेत आणि थोड्या हलक्या करपलेल्या आहेत. बाकी हे सगळं मालपोहा झालेला आहे, पण एकदम टेस्टी लागतो, खूप छान लागतो. तर एकदम छान माझा एक छोटासा प्रयत्न होता आणि ठीक आहे, पण जिलेबी नाही बनली, मालपोहा बनला, पण खूप टेस्टी असा लागतो. आणि जेवण झाल्यानंतर मी आणि ज्ञानेश, आता ज्ञानेश TV बघतोय, तर इथे मी सिम्पल असं <clears throat> कॉम्प्रेसरवरती असं स्वीट डिश काहीही असेल, म्हणजे गुलाबजाम असो किंवा बर्फी वगैरे असो, काहीही असो स्वीट डिश, इथे मी कॉम्प्रेसरवरती ठेवते. इथे हा जो कटडा आहे याच्यावरती छान बसते आणि ह्या साईडून समोरून खूप थंड अशी हवा येते आणि त्या थंड हवेचा आस्वाद घेता घेता मी छान मस्त हा मालपोहा खाणार आहे, ज्ञानेशही खाईल. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि तुम्हीसुद्धा या जिलेबी खायला. एवढंच सांगेल की ना, जिलेबी बनली नाही पण मालपोहा बनलेला आहे, पण अमेझिंग लागतो, छान आहे मस्त. So bye bye, good night.